व्यासपीठावर विराजित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. आज एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला इथं दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत जो विद्यार्थ्यांनी, आमच्या चिमुकल्यांनी नृत्य सादर केलं त्याचा मला खूप अभिमान आहे आणि तेवढाच अभिमान तो नृत्य ज्यांनी बसवलं असे आमचे अनिल पडळकर सर, त्यांनी आपल्या डेली शेड्यूलमधून म्हणजे अभ्यासाव्यतिरिक्त जो सायंकाळचा वेळ मिळते आपल्याला चार ते पाच वाजे, विद्यार्थी ज्यावेळेस थकलेले दमलेले असतात अशा वेळेस त्यांना एक विरंगुळा म्हणून एक आनंददायी पद्धतीने त्यांचा एक नृत्य बसवला वेळेत वेळ काढून, त्याबद्दल मी त्यांचा सर्वप्रथम आभारी आहे. आणि मला असा स्टाफ मिळालेला आहे आणि असं गावकऱ्यांचा जो सहकार्य मला मिळतो त्याबद्दल त्यांचासुद्धा मी आभारी आहे. आणि आमच्या केव्हा जे चिमुकल्यांचा जो डान्सचा जो आस्वाद घेण्याकरता जे माझी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आज उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचासुद्धा मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद उके सर. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अजय कुमार उके सर यांनी छानशी प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष माननीय शैलेश भाऊ शहारे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
तर सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून नमस्कार, जय भीम. तर ह्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला येथे हे कार्यक्रम बघण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. तर आज जे कोणते कार्यक्रम आहे, दप हा दप्तरमुक्त शाळा हा शनिवार दिवशी असते आणि या दप्तर मुक्त स शनिवारला असे आगळे वेगळे कार्यक्रम या शाळेच्या मुख्याध्यापकांनी निर्माण केले.
दप्तरमुक्त शनिवार.
त्यांचा मी सर्वप्रथम कौतुक करतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल पाऊल ठेवून जे सहाय्यक शिक्षक आहेत आमचे पांडवडे सर आणि ढवळकर सर यांच्या अनिल पडळकर सर यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम बसवले.
अनिल पडळकर सर.
तर हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आणि आगळा वेगळा कार्यक्रम म्हटला तर कसं आहे की आपण जसा कोणत्याही लग्नामध्ये चालला तर लग्नात वाजा नाही तर मजा नाही, लग्नामध्ये वाजा नाही तर मजा नाही, अशीच ह्या शाळेमध्ये आता आपण प्रत्येक शाळेमध्ये असे करायला पाहिजे. ही चांगली नवीन गोष्ट आहे. कारण की आपण अभ्यास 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 आठवड्यातून सहा दिवस अभ्यास केला आणि शनिवार दिवशी सकाळी दप्तरमुक्त असल्याने पी टी वगैरे घेतात, काही व्हॉलीबॉल फुटबॉल खेळतात, काही गीतं होतात. पण अशा या संगणकाच्या माध्यमातून आणि डिजिटल संगणकाच्या माध्यमातून आणि या म्युझिकच्या माध्यमातून जर त्यांना डान्स करायला आठवड्यातून एकदा मिळेल. आणि मी अगोदर पुन्हा म्हटलं आहे की ज्या लग्नामध्ये वाजा नाही तर मजा नाही, तशीच ह्या शाळेमध्ये जर अशी व्यवस्था सर्व शाळेमध्ये जर केली तर त्यांनाही मजा येईल आणि शिकण्यातही मजा येईल आणि आपले नाव मोठे होईल आणि त्यांना समोरच्या स्टेजवर जाण्यासाठी लाजणार नाही आणि समोर जातील. एवढेच बोलून मी आपले उपाध्यक्ष शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. नक्कीच आपण मोलाचे मार्गदर्शन केले आणि नक्कीच आम्ही आणखीनही प्रयत्न करू. यानंतर गावातील कडोतीटोला ग्रामपंचायतचे सरपंच असलेले माननीय श्री विजेंद्र भाऊ कोटांगले, खरं बघितलं तर यांच्या मिसेस ताई आम्रपाली ताई कोटांगले या सरपंच आहेत, पण आता त्या नसल्यामुळं आपले सर आवर्जून उपस्थित असतात आणि सरांनी पण या कार्यक्रमाला छान प्रतिसाद दिला. तर मी विजेंद्र भाऊ कोटांगले सर यांना विनंती करेल, आपणही या गीताबद्दल दोन शब्द व्यक्त करावेत.
सगळ्याप्रथम सगळ्यांना जय भीम, नमस्कार. सगळं तर सर जिद्द असते जर करायची आहे, आगळं वेगळं करायची, प्रत्येक तर शिक्षक शिकवतातच, पण जे सर आपलं विशाल अनिल पंढरकर सरांना जो विश्वास आहे आणि जे जिद्द आहे शिकवायची, तर प्रत्येक शनिवारला हे असेच कार्यक्रम दर याच्यात घेत राहतात.
आणि
कारण दप्तरमुक्त असल्यामुळे यांना सोयीस्कर होते ना. असेच जर करत राहिले तर खरोखरच आपली शाळा सुशिक्षित आणि एज्युकेटेड होऊ शकते आणि असेच प्रयत्न करायला पाहिजे ना सगळेच, जसे उपाध्यक्ष, अध्यक्ष आणि कमिटी प्रत्येक वेळा येत असते आणि आपले मुख्याध्यापक सर उके सर हे पण यांना सहकार्य करतात, यांच्या पण मी अभिनंदन करतो. एवढे बोलून आपले दोन शब्द समाप्त.
धन्यवाद सर. नक्कीच आपल्या शब्दाप्रमाणे आम्ही पुढेही भविष्यात आपल्या शब्दाला मोडू देणार न देता शे दर शनिवारी आम्ही माननीय मुख्याध्यापक अजय कुमार उके सर यांच्या आज्ञेखाली प्रयत्न करत राहू आणि शाळेला आणखीन गुणवत्तापूर्ण बनवण्याचा उपक्रम हाती घेऊ आणि हा मनोगत इथे संपले असं मी जाहीर करतो. धन्यवाद.